निवडणुकीचा हा संकल्प आपल्या समोर आणि राज्याच्या जनतेसमोर मी दाखवत आहे. या सरकारने जो जाहीरनामा, जे घोषणापत्र या निवडणुकीमध्ये दिलेलं होतं, त्याचं या पहिल्या बजेटमध्ये कुठेही आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. तुटीचं बजेट या राज्य सरकारने या ठिकाणी मांडलेलं आहे. राज्याचे अर्थमंत्री गोल गोल आणि शेरोशायरीमध्येच बजेट मांडत आणि आपण पाहिलेलं आहे. नेमके पैसे कुठून येणार, किती पैसे खर्च कुठल्या योजनेवर होणार, त्याची कुठलीही माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली नाही. मागच्या बजेटचे पण आपण पाहिलं असेल तर बजेट त्यांनी जाहीर केलं, फुगवून बजेट जाहीर केलं, फक्त सत्तेचाळीस टक्के पैसे त्याच्यामधले खर्च केले गेले, बाकी यांच्याजवळ पैशाची व्यवस्था नाही. आजही बजेट जे जाहीर केलं तो त्याच पद्धतीचा आहे. पण या संकल्पपत्रामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज माफ करायची घोषणा त्यांनी केलेली होती ती फसवी निघाली. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं या लोकांनी पुसलेले आहेत. शेतकऱ्याला आत्महत्या करायसाठी प्रेरित करण्याचं काम हे सरकार करते आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीच्या भरोशावर हे सरकार आलं, हे या पद्धतीचं जाहीर करतात. एकवीसशे रुपये देण्याची हमी यांनी दिलेली होती. आज पुन्हा लाडक्या बहिणीच्या तोंडाला पानं पुसली, त्या बहिणीलाही या लोकांनी फसवलेलं आहे. त्याचप्रमाणे रोजगार निर्मितीच्या बाबतची भूमिका मांडलेली होती. कुठल्याही रोजगार निर्मितीचं कुठलीही व्यवस्था या लोकांनी केलेली नाही. त्याचप्रमाणे तरुणांनाही फसवलेलं आहे. महागाई कमी करण्याच्या बद्दलची भूमिका या लोकांनी मांडलेली होती. आता कुठल्याही याच्यामध्ये महागाई कमी केली जाणार नाही, पण उलटी महागाई वाढवण्याचा संकल्प या सरकारने या ठिकाणी केलेला आहे. राज्याच्या जनतेला फसवल्या फसवण्याशिवाय दुसरं या अर्थसंकल्पाला काहीच नव्हतं, हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून ही फसवी सरकार, या फसव्या सरकारचं, या फसव्या महायुतीचं खरा चेहरा जनतेच्या समोर मांडण्याची भूमिका ही महाविकास आघाडी सर महाविकास आघाडीची राहणार. आणि म्हणून आम्ही बजेट आल्या आल्याच आपण पाहिलं असेल की आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या बद्दलचं, लाडक्या बहिणीच्या बाबतचं या पद्धतीच्या घोषणा करत आम्ही सभागृहामधून सभात्याग केलेला आपण पाहिलेला आहे. आणि हे सरकार फसवं सरकार, जनतेला लुटणारं सरकार, या सरकारची खरे दात, खरी यांची जात हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून आम्ही करणार.
नाना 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 शेतकरी खरं तर वीज बिलचा प्रश्न होता, शेतकरी पंपाचा प्रश्न होता, लाडक्या बहिणींचा प्रश्न होता. या तीनही विषयांवरती ज्याचं या संकल्प पत्रात उल्लेख होता त्याच्यापैकी एकही नवी घोषणा या सरकारने केलेली नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे मागचे जे योजना सुरू होत्या त्याच पुन्हा आता पटलावर ठेवून त्याच दाखवण्यात आले. कसं पाहता याकडे?
आपल्याला या निमित्तानं आपण चांगला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. आपल्याला मी माहितीसाठी सांगतो की उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी या सरकारची ही योजना आहे. आणि मगाशी मुद्दाम मी तुम्हाला सांगितलं की राज्यावर जवळपास आठ लाख कोटीचं कर्ज या ठिकाणी आहे. महाराष्ट्र हे कर्जबाजारी करण्याचं काम आणि जनतेच्या घामाचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत येतो त्याला लुटण्याशिवाय हे सरकार काहीच करत नाही, अशा पद्धतीची स्थिती आज या ठिकाणी आहे. महाराष्ट्राची उद्योगधंद्याची जी वाढ आहे ती पाच पॉईंट सहा टक्क्यावरून ही चार पॉईंट नऊ टक्क्यावर आलेली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात आम्ही फॉरेन इन्व्हेस्टमेंट आमच्या राज्यामध्ये आणतो आहे, रोजगार निर्मिती करतोय, असं या पद्धतीचं फसवण्याचं काम हे लोक करतात आहेत. पण राज्याच्या उद्योगधंद्याची जी परिस्थिती आहे ती पाच पॉईंट सहा वरून आता चार पॉईंट नऊ वर आलेली आहे. सेवा क्षेत्रातही सरकार घसरलेलं आहे. आपण पाहिलं असेल की परकीय गुंतवणूक वित्तीय क्षेत्रात आली आहे, पण औद्योगिक क्षेत्रात ती आलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्राला आता खऱ्या अर्थानं ही काळजी वाटणारी बाब आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची भूमिका घेतली, ती पण यांनी केली नाही. सन्मान योजनेमध्ये पंधरा हजार रुपये आम्ही देऊ अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी केलेली होती, ती पण आपल्याला या बजेटमध्ये पाहायला मिळाली नाही. शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे, कृषी क्षेत्रामुळे विकास दर वाढला, पण आपण पाहिलं असेल की जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतीचा माल या ठिकाणी निघतो, परवा मुख्यमंत्री पण आपल्या भाषणामध्ये सांगत होते माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर की सोयाबीनला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भाव आम्ही दिलेला आहे, सगळ्यात जास्त आम्ही खरेदी केलेली आहे. आपल्याला माहितीसाठी सांगतो, मुख्यमंत्री शेतकरी नाही म्हणून त्यांना माहिती नाही, मी शेतकरी म्हणून सांगतो की एक एकर शेतामध्ये अगर सोयाबीन पिकवायचं असेल तर त्याला अठरा ते एकोणीस हजार रुपये खर्च येतो आणि चार ते पाच क्विंटल एकरी उत्पादन सोयाबीनचं होतं. आज बाजारामध्ये सरकार पुढे येत नाही घ्यायला, वेळेवर केंद्र उघडले जात नाही, वेळेवर पैसे दिले जात नाही, म्हणून पर्यायानं शेतकऱ्याला सोयाबीन व्यापाऱ्याला विकावं लागतं आणि त्याला साडेतीन हजार रुपये चार हजार रुपयाच्या भावानं, म्हणजे शेतकऱ्यांना मुश्किलनं एका एकरावर दोन ते तीन हजार रुपये प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळतं आणि शेतकरी या उत्पन्नामध्ये त्याचं घर पण चालत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. महाराष्ट्रातला जी डी पी हा शेतीवर वाढला, शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे वाढला, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल निघतो, धान असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, त्यावेळेस केंद्रामध्ये बसलेली यांची आकाची सरकार हे आयात करते आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव पाडण्यामध्ये हे लोक यशस्वी होतात. आणि मोदींचे मित्र आहेत त्या मित्रांच्या गोडामात हा शेतकऱ्यांचा पिकवलेला घामाचा पैसा माल, जो शेतीमाल आहे तो त्या ठिकाणी भरण्यामध्ये ते यशस्वी होतात, असं चित्र आपण पाहतोय. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की राज्यातल्या आर्थिक सर्वेक्षण आपण पाहिलं असेल तर मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये दरडोई उत्पन्नाची परिस्थिती थोडी बरी आहे, पण राज्यातील बाकी जिल्ह्यामध्ये दयनीय अवस्था आपण पाहतोय. त्यामुळे महाराष्ट्र हे आता सगळ्या सगळ्या व्यवस्थेमध्ये हे रोज पिछाडीमध्ये चाललेलं आहे. पण घोषणाबाज सरकार आणि निवडणुकीच्या काळात या पद्धतीचे बोगस धंदे करून लोकांना फसवण्याचं पाप हे करते, हे याच्यातून स्पष्ट होते आहे. आणि म्हणून या सरकारचा निषेध आता सगळ्या स्तरावर होताना आपण पाहतोय.
गड गडचिरोलीला या ठिकाणी स्टील हब बनवलं जात आहे आणि त्या ठिकाणी पाच ते सात हजारांचा रोजगार उपलब्ध करून देण्याचं सरकारने आता म्हटलेलं आहे.
आजच्या भाषणामध्ये जे अर्थमंत्र्यांनी गडचिरोलीच्या बद्दल सांगितले की पाच सात हजारापुरतं नाहीच, आम्ही लाखो लोकांना रोजगार देऊ शकतो, इतकं खनिज संपदा आमच्या गडचिरोली जिल्ह्यात आहे. हे तर बाहेरच्या लोकांना पाच सात हजार लोकांना काम त्या ठिकाणी देणार आहे, पण जे मुठभर उद्योगपती त्या ठिकाणी यांनी आणलेत याच्यामध्ये यांचा पण हिस्सा आहे. नाव त्या बाहेरच्या उद्योगपत्यांचं आहे, पण यांचा पैसा त्याच्यामध्ये लागलेला आहे. आणि म्हणून गडचिरोलीला जे काही खनिज संपदा ते लुटण्याचं काम हे लोक करतात आहेत. भिलाई स्टील प्लांटपेक्षा मोठा स्टील प्लांट त्या ठिकाणी उभा केला पाहिजे, ही भूमिका सातत्यानं आम्ही विधानसभेत मांडतो. पण या सरकारला आणि या सरकारमध्ये काही लोक जे बसलेली आहेत त्यांना गडचिरोलीला लुटायचं आहे, गडचिरोलीच्या खनिज संपदेला लुटायचं आहे आणि त्यासाठी या पद्धतीचं एक प्रलोभन देऊन आपले खिसे कसे भरता येईल यावर या सरकारचं काम चाललेलं आहे, हे याच्यातून आपल्याला पाहायला मिळते आहे.
अ, काल अ, उद्धव ठाकरेंनी एक महत्त्वाचं अ, घोषणा केली की महा लोकसभेनंतर कुठेतरी महाविकास आघाडी ही गा- वाटाघाटींमध्ये, तिकिटांच्या वाटाघाटींमध्ये अ, थोडासा अ, लेट झाला आणि त्यामुळे रिझल्ट.
मी सकाळीच त्याचं उत्तर दिलं, त्याच्यामुळे डबल आता काही उत्तर दिलं.
सर, एक बार हिंदी में प्रतिक्रिया दीजिए कि जैसे बजट आज रहा, जो संकल्प पत्र आप हाईलाइट कर रहे हो, आपके हिसाब से क्या सेटिस्फैक्ट्री था बजट संकल्प पत्र के हिसाब से या नहीं?
ये हमारे लिए नहीं तो महाराष्ट्र के जनता के लिए भी सेटिस्फैक्शन नहीं है. इन लोगों ने जो घोषणा पत्र दिया था वो पूरा जनता की दिशाभूल करने वाला था, लोगों को फंसाने वाला था. किसानों का कर्जा माफ करने की बात की थी, आज के बजट में उस तरह की कोई व्यवस्था नहीं बनाई गई. महिलाओं को इक्कीस सौ रुपये हर माह देने की बात की थी, उसमें भी उन लोगों ने अपनी लाडली बहना को फंसाया. रोजगार निर्मित के लिए क्या करेंगे उसके कोई व्यवस्था यहाँ पे बनाई गई नहीं, इसलिए युवाओं को भी फंसाया गया. महंगाई कम करने का वादा किया गया था, तो ये बजट में महंगाई कम करने का कोई भी वादा यहाँ पे पूरा करते हुए आज अर्थमंत्री के भाषण में देखने को नहीं मिला. इसलिए चुनाव में दिए गए वादे, जो इनके आका जो दिल्ली में बैठे हुए हैं वो बोलते जुमले होते हैं, तो महाराष्ट्र के सरकार ने भी महाराष्ट्र की जनता के साथ जुमलेबाजी की है. ये महाराष्ट्र है, महाराष्ट्र की जनता ये सरकार को ठिकाने पे लगाएंगी, लेकिन विरोध करके हम इस पूरी लड़ाई हम लड़ेंगे और जनता के साथ खड़े होंगे.
पहले इन्होंने घोषणाओं का मार्केट किया, उसके बाद में लाडकी बहन को जो इक्कीस सौ रुपये है वो भी नहीं दिए, तो जिस प्रकार से कर्ज मुक्ति की बात की गई थी वो भी नहीं दी जाए, तो इसके पीछे उन्होंने पहले घोषणा।
करने का, जुमलेबाजी देने का काम किया, वही इनके यहाँ के शाकिर जो बैठे हैं अभी सरकार में, उन लोगों ने वही काम किया, जनता को जुमलेबाजी जनता से की है और इसलिए इनका असली चेहरा हम जनता के सामने लाने का काम पूरी तरह से करेंगे. Thank you.